हृदय फुटलं होतं, रुग्ण जगण्याची आशा पूर्णतः संपलेली होती. अशा वेळी डॉक्टर विजय अंधारे देवदूत बनून आले आणि तो मृत्यूच्या दारातून सुखरूपपणे परतला. पाहूया त्या संदर्भातला हा विशेष वृत्तांत.
आजच्या धकाधकीच्या आणि ताणतणावाच्या जीवनात हृदयविकाराचं प्रमाण वाढत चाललं आहे. हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं अनेक जण मृत्यूच्या दारी ओढले जातात. हृदयविकाराच्या झटक्याची तीव्रता अधिक असताना आणि रुग्ण वाचण्याची शक्यता अत्यंत कमी असताना अशा स्थितीत एखाद्याचं हृदयच डॅमेज झालं असेल, अर्थात ते फुटलं असेल, तर मग संबंधित रुग्ण वाचण्याची शक्यताच नसते अथवा ती संपल्यातच जमा असते. मात्र हृदय फुटलेला रुग्ण चक्क वाचला आणि तो ठणठणीत आहे. विश्वास बसणार नाही असा हा चमत्कार झाला आहे, तो सोलापुरातील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय अंधारे यांच्यामुळं. आश्वासक आणि अत्यंत दुर्मिळ अशी हृदय शस्त्रक्रिया सोलापुरातील श्री मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालयात पार पडली असून हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं फुटलेलं हृदय दुरुस्त करून रुग्णाला नवजीवन देण्यात डॉक्टर विजय अंधारे यांना यश आलं आहे. हृदयविकाराच्या आघातानंतर अर्थात हार्ट अटॅक आल्यामुळं हृदयाच्या स्नायूंना इजा होऊन हृदय फुटलं तर मनुष्य जगण्याची शक्यता शून्य टक्केच असते. उपचाराअभावी असे रुग्ण शंभर टक्के मृत्यूच पावतात. ऑपरेशन अर्थात शस्त्रक्रिया केली तरी यातील तीस ते सत्तर टक्के रुग्ण मृत्यू पावतात. हृदयविकाराच्या आघातानं म्हणजेच हार्ट अटॅकनं आपल्या हृदयाचे स्नायू हे खूप खराब झालेले असतात, त्यामुळं त्यांच्यावर कुठलेही टाके बसू शकत नाहीत. विशेष म्हणजे हृदयाला पडलेलं छिद्र आणि त्यातून होणारा रक्तस्राव बंद करायचा प्रयत्न केला तर सर्व टाके तुटून जातात आणि स्नायू आणखी डॅमेज होतात. त्यामुळं हृदय अजून फाटत जातं आणि रुग्णाचा ऑपरेशन थिएटरमध्ये टेबलावरच मृत्यू होण्याची शक्यता असते. अमेरिकेसारख्या विकसित देशांमध्ये सुद्धा अशा परिस्थितीत ऑपरेशन केलं जात नाही, कारण रुग्ण वाचण्याची शक्यता काहीच नसते. अशीच एकूण कठीण परिस्थिती धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील हिरवडे गावातील सत्तावन्न वर्षीय रुग्णाबाबत उद्भवली होती. खरं तर सर्वांच्याच आशा संपल्या होत्या. रुग्ण वाचण्याची काहीच शक्यता नव्हती. सगळं काहीच संपल्यात जमा होतं. समोर होता तो अंधार आणि हतबलता. मात्र मैं हूं ना अशी साथ देत देवदूत बनून आलेल्या डॉक्टर विजय अंधारे यांनी अशक्य ते शक्य करून दाखवलं. संबंधित रुग्णाला नवसंजीवनी दिली. संबंधित रुग्ण हृदयविकाराचा अटॅक आल्यामुळं बार्शी इथल्या सुश्रुत हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेला असताना त्याचा ब्लड प्रेशर अर्थात रक्तदाब हा लो झाला होता.
अर्थात फक्त साठ इतका होता. रुग्ण अर्धवट शुद्धीत आहे हे पाहून त्याच्या हृदयाचं स्कॅनिंग करण्यात आलं. स्कॅनिंगमध्ये हृदयाभोवती रक्ताच्या गाठी जमा झाल्याचं दिसून आलं. हृदयाच्या कप्प्यांवर त्या दाब निर्माण करत आहेत हेही स्पष्ट झालं. तेव्हा ई सी जी काढण्यात आला. यात या रुग्णाला हृदयविकाराचा झटका आल्याचं आढळल्यानं त्याला तातडीनं सोलापूरला हलवण्यात आलं. सोलापूरच्या श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात या रुग्णाला दाखल करण्यात आलं. तेव्हा त्याचा रक्तदाब अत्यंत कमी होता, अर्थात बी पी लागत नव्हता. ही परिस्थिती तातडीनं डॉक्टर विजय अंधारे यांना कळवण्यात आली. फोन कॉल झाल्यानंतर डॉक्टर विजय अंधारे यांनी तातडीनं श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात धाव घेतली. या ठिकाणी त्यांनी कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर सय्यद यांच्या मदतीनं तात्काळ संबंधित रुग्णाच्या सर्व तपासण्या करून घेतल्या. यात हृदयविकाराच्या आघातामुळं त्याच्या हृदयाला इजा होऊन हृदयाचा एक भाग फाटून रक्तस्राव झाल्याचं दिसून आलं. रुग्णाचे नातेवाईक हे उच्च शिक्षित असल्यानं डॉक्टर अंधारे यांनी त्यांना तात्काळ समुपदेशन केलं. अशा प्रकारच्या परिस्थितीत काय होतं, रिझल्ट नेमके काय येतात याची संपूर्ण कल्पना दिली. कुठलीही जास्त अपेक्षा न करता रुग्ण वाचवण्याची एक टक्के जरी शक्यता असेल तर आपण प्रयत्न करूयात या अटीवर पंचेचाळीस मिनिटात सर्व आवश्यक ती तयारी करून रुग्णाला तात्काळ ऑपरेशन थिएटरमध्ये घेण्यात आलं. अत्यंत अवघड अशी शस्त्रक्रिया करताना छातीचे हाड कट करून हृदय उघडं करण्यात आलं. हृदयाच्या वर आवरण असतं, ते कापण्यात आल्यानंतर जवळपास एक लिटर रक्त बाहेर आलं आणि रुग्णाचा रक्तदाब हा साठवरून जवळजवळ हळूहळू शंभर आणि नंतर एकशे तीसच्या वर गेला. त्यानंतर हृदयाची सूक्ष्म तपासणी करण्यात येऊन हे रक्त कुठून येत आहे याचं निरीक्षण करण्यात आलं. तपासणीअंती असं लक्षात आलं की हृदयाच्या मागील भागातून उजव्या बाजूला जी रक्तवाहिनी असते त्यातील एक फांदी बंद झाल्यामुळं त्या भागातील हृदयाचे स्नायू खराब होऊन हृदयाला छिद्र पडलं आहे आणि तिथून रक्तस्राव होत आहे. अत्यंत अभ्यासू, निष्णात आणि अनुभवी असलेल्या डॉक्टर विजय अंधारे यांनी आपला संपूर्ण अनुभव पणाला लावला. बायोग्लू आणि ट्रिपल पॅच टेक्निक वापरून हृदयावरच्या आवरणाचा एक पॅच बनवून पी टी एफ नावाच्या मटेरियलचा एक पॅच घेऊन हे जे छिद्र होतं ते बंद केलं आणि त्या छिद्राच्या आजूबाजूचा हृदयाचा जो भाग खराब झाला होता त्याला पॅच आणि ग्लूनं आधार दिला. हृदयाच्या आजूबाजूचं सर्व रक्त बाहेर काढून पुन्हा रक्त साचलं तर ते बाहेर यावं म्हणून छातीमध्ये नळ्या ठेवण्यात येऊन मग छातीचं संबंधित हाड हे बंद करण्यात आलं.
अत्यंत अवघड अशी ही ओपन हार्ट सर्जरी जवळपास दोन तास चालली. शस्त्रक्रियेनंतर पहिले सहा तास रुग्णाची अवस्था ही अत्यवस्थ होती. रुग्ण स्थिर नव्हता, हृदयाचे ठोके चुकत होते, म्हणून त्याला पेसमेकरही लावण्यात आलं. हळूहळू चोवीस तासानंतर रुग्णाची स्थिती पूर्णपणे स्थिर झाली आणि त्यानंतर पुढील सात दिवसांमध्ये ती पूर्णपणे सुधारली आणि रुग्ण बरा झाला. अत्यंत नाजूक स्थितीत आलेला रुग्ण ऑपरेशननंतर आठव्या दिवशी सुखरूपपणे घरी जात आहे, याचा रुग्णाच्या नातेवाईकांसह सर्वांनाच मनापासून आनंद वाटला, अनोखं समाधान लाभलं. सहा डॉक्टर्स आणि सहा सहकारी स्टाफ अशा एकूण बारा जणांच्या टीमनं यासाठी मेहनत घेत सोलापुरातील वैद्यकीय क्षेत्रात काय होऊ शकतं हे संपूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे तर उभ्या देशाला दाखवून दिलं. या शस्त्रक्रियेत डॉक्टर विजय अंधारे यांनी अत्यंत जबाबदारीची आणि तितकीच कणखर भूमिका बजावली. डॉक्टर मंजुनाथ डफळे यांनी भूलतज्ज्ञ म्हणून काम पाहिलं. लहू सुपेकर यांनी परफ्युजनिस्ट म्हणून काम पाहिलं, तर doctor Supriya Khilare, doctor Aarti Tryambake, doctor Prajwal Kanna, doctor Komal Hatikati, doctor Raje Pandhare, doctor Babita यांनी या शस्त्रक्रियेत महत्त्वपूर्ण योगदान दिलं. सिस्टर इन्चार्ज मुबीना, तेजस्विनी केशव अश्विनी यांनीही यात सहभाग घेत आपली योग्य अशी भूमिका पार पाडली. या संदर्भात रुग्णांच्या नातेवाईकांनी मांडलेल्या भावना खूप काही सांगून जाणाऱ्या असून आमच्यासाठी डॉक्टर विजय अंधारे हे देवच आहेत अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या.
ॲक्च्युली त्यांचा बी पी खूप कमी होता, जवळपास चाळीसच्या आसपास काहीतरी बी पी होता आणि हे सगळ्या पुरुषाला इथं पोहोचेपर्यंत पाच सहा तास गेलेले होते. मग इथं आल्याच्या नंतर खूप म्हणजे एकदम क्रिटिकल कंडिशन होती आणि तिथले आल्यानंतर सरांना सांगितलं आम्हाला सगळं अशी अशी परिस्थिती आहे, खूप सिरियस केस आहे, वन पर्सेंट चान्स आहे वाचायचा वगैरे, आणि मग ऑपरेशन करावं लागेल एमर्जन्सी, काय करायचं सांगा. ॲक्च्युली आम्ही इन्स्टंट डिसिजन घेतलं ऑपरेशनला घ्या पेशंटला म्हणून आणि सरांना खूप आमच्या सगळ्यांचे म्हणजे देवच समजतो सरांना की त्यांना पेशंट आमचं वाचवलं एमर्जन्सी ट्रीटमेंट करून.
सुरुवातीला काय म्हणजे डॉक्टर काय म्हणले जेव्हा इथं आलो की वाचण्याचे चान्सेस किती होते?
वन पर्सेंट सांगितलेलं आम्हाला वाचण्याचे चान्सेस. शक्यतो ह्या केसेसमध्ये पेशंट वाचणं म्हणजे एक जादू झाल्यासारखंच आहे म्हणले ते. त्याच्यातून पण आम्ही डिसिजन घेतलं त्याच्यात.
डॉक्टरनी हे चांगल्या पद्धतीने केलं, काय वाटतं तुम्हाला डॉक्टरांबद्दल, काय तुमच्या भावना आहेत?
मी डॉक्टरला तर देवच समजतो, आमच्यासाठी ते देवच आहेत.
पेशंटची कंडिशन कशी आहे आता?
आता एकदम नॉर्मल आहेत, बोलतात, खातात, पितात वगैरे, आता एकदम नॉर्मल आहे, ठीक आहे, एकदम व्यवस्थित.
डॉक्टर विजय अंधारे हे माझ्यासाठी साक्षात पांडुरंगच आहेत असं सांगताना संबंधित रुग्णाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांचा कंठ दाटून आला.
मी महिना पांडुरंगाची वारी करतो.
हम्म, हम्म.
तुमच्या ठेके दुसरं असलं असतं तर काय झालं असतं?
वाचू शकत नव्हतं, वाचलंच नसतं.
हं.
अहो, तासन दोन तासात माणूस जातो हे आपण ऐकतो,
सहा तास त्यांना होल्ड केला.
म्हणजे तुम्हाला वाटलं असं गेल्यासारखं?
आपण दुसऱ्याचं ऐकतो.
हां, हां.
सप्ते ह्या रिॲक्शन आली, गेला दोन तासात माणूस गेला, दवाखान्यात पोहोचूस तर गेला.
हं. हं.
मला कसं पांडुरंगाने आणलं इथं.
दरम्यान अशा प्रकारच्या शस्त्रक्रियेत मृत्यूचा दर हा खूप जास्त असल्याचं सांगून अशी शस्त्रक्रिया सोलापुरातील श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात करू शकलो ही अत्यंत आनंदाची आणि अभिमानास्पद गोष्ट असल्याच्या भावना डॉक्टर विजय अंधारे यांनी व्यक्त केल्या.
मेयो क्लिनिक हे अमेरिकेचं सगळ्यात मोठं हार्ट सर्जरी सेंटर समजलं जातं. या ठिकाणी सुद्धा अशा शस्त्रक्रिया केल्या जातात. त्यावेळेस सत्तर टक्के मृत्यूचा दर सांगितला जातो. तर ती घटना आपण किंवा ती त्या प्रकारची केस सोलापूरमध्ये केलेली आहे आणि ही केस करून आपण त्यांना आज घरी पाठवू शकतोय. ही सोलापूरकरांसाठी, मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयासाठी फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. अशा प्रकारचे ऑपरेशन भारत देशामध्ये होतात, परंतु याच्यामध्ये सर्व्हायवल नाही आहे, मृत्यू दर खूप जास्त आहे. किंवा काही ऑपरेशन्स होतात, अँजिओप्लास्टी करताना एखादी नस फुटते म्हणून आम्ही ऑपरेशन केली आहेत, किंवा एखादं मायट्रल वॉल रिप्लेसमेंटचं बी एम ई नावाचं, मायट्रल वॉल रिप्लेसमेंटच्या अगोदर एक बी एम ई नावाचं ऑपरेशन असतं. त्यामुळे कधी कधी कॅथेटर इंजुरी होऊन ब्लिडिंग होऊन मृत्यू झालेले पेशंट आम्ही पाहिलेले आहेत. त्या पेशंटला वाचवण्यासाठी प्रयत्न पण केलेले आहेत, त्याच्यामध्ये आम्हाला पन्नास साठ टक्के यश येतं. परंतु हृदय हृदयविकाराच्या आघातानं फुटून पेशंटला वाचण्याचं प्रमाण खूप खूप कमी आहे आणि अशी घटना आपण सक्सेसफुली सोलापूर रुग्णालयामध्ये मॅनेज करू शकलो, ही मोठी आनंदाची गोष्ट आहे.
दरम्यान या रुग्णाची अँजिओग्राफी केली असता त्याच्या उजव्या रक्तवाहिनीमध्ये ब्लॉक असल्याचं दिसून आलं. आता सध्या त्याच्यासाठी औषधं चालू आहेत. पुढं सिंगल वेसल अँजिओप्लॅस्टीचा सल्ला या रुग्णाला देण्यात आलेला आहे. अशा प्रकारची अत्यंत दुर्मिळ अशी घटना शस्त्रक्रिया सोलापूरसारख्या शहरात विशेषतः श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात करून रुग्णाला वाचवण्यात डॉक्टर विजय अंधारे आणि त्यांच्या टीमला यश आलं. ही समस्त सोलापूरकरांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. अत्यंत क्लिष्ट आणि दुर्मिळ अशा या शस्त्रक्रियेसंदर्भात विशेष आढावा घेतला होता उपसंपादक दीपक सोमा आणि मनोज हुलसुरे यांनी.